मी सौ पल्लवी येवले. आज मी तुम्हाला माझी एक नवीन कविता ऐकवणार आहे. ज्यावेळी मी लिहायला सुरुवात केली, माझ्या आयुष्याला एक नवीच वाट मिळाली. त्यावर मी चार लाईन्स लिहिल्या आहेत, त्या ऐकवते. माझ्या कवितेचं शीर्षक आहे आयुष्याची ही वाट नवी. आयुष्याची ही वाट नवी, प्रत्येक क्षण कर तू साजरा. आयुष्याची ही वाट नवी, प्रत्येक क्षण कर तू साजरा. दिवस अन क्षण होईल हसरा, चिंब भिजून लेखणीचा नूर लाजरा. वाट नवी कशी गवसली, बहरली माझी अलगद लेखणी. वाट नवी कशी गवसली, बहरली माझी अलगद लेखणी. उमटता चार शब्द कसे, बनते कलाकृती देखणी. शब्द शब्द ते जोडता चार शब्द कसे सांडले. शब्द शब्द ते जोडता चार शब्द कसे सांडले. जीवनाशी हितगुज करून कागदावरती मी ते अलगद मांडले. वाट ही वळणावळणाची, ध्येय गाठण्याची फक्त आस. वाट ही वळणावळणाची, ध्येय गाठण्याची फक्त आस. शब्दांना माझा नि मला शब्दांचा आज लागला एक वेगळाच ध्यास. आज लागला एक वेगळाच ध्यास. माझी कविता आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.